राहणार त्याच्या पाटणा. त्याला बंद ठेवल तेव्हा तो कामाला जातो.
हां.
तू सांग ना ते,
माझ्या पाठीवर तो येतो बरोबर.
नाही तर तो पाटील खेडमध्ये जाईल त्याच्या.
हा कसा काय तुम्हाला भेटला आणि एवढी दोस्ती तुमची कशी काय झाली त्याच्यासोबत?
कावल्याने त्याला पाकट पकडले होते आणि ते पकडून त्याला बाहेर घातला. घरात सोडून हळूहळू त्याला बाहेर सोडायला लागलो.
आणि तुमची दोस्ती झाली.
हम्म.
काय कसं वागतो हा तुमच्याशी, कसं कसं करतो?
एकदम घरगुती सर्व मुला बिलाला काय हात लावून देत नाही. मी कुठं झोपलो तरी ते गोळे देणार, माझ्याजवळ जास्त असते आणि एक मुलगी आहे तिच्याजवळ असतो बारकी.
तुम्हाला आणायला वगैरे कुठे येतो काय?
इथून 1 किलोमीटर खाली येतो आणायला संध्याकाळी 5 वाजता.
रोज हा नित्यक्रम आहे का?
हम्म. काय?
त्याला जरा साईड.
हां, इकडे बस बघ.
हां, ठीक.
तर बोलो बोलो.
काय वाटतं तुम्हाला या मुक्या प्राण्यांबद्दल?
आपण जशी त्यांना हे करू तसे आहे ना. बकऱ्या पण आहेत, ते पण बराबर गाडी आली की आवाज देणार. हां.